हा बघा पाऊस किती पडतोय. चलो, आत्ता घरी शॉपिंग झाली आमची इथं डीमार्ट मध्ये.
चारशे आठ.
चारशे आठ रुपये.
फुल खाऊचा स्टॉक घेतलेला आहे.
जे ऑनलाईन मारतो.
ठीक आहे.
किडण्या विकायची वेळ आली आता.
ते आपले
आईला बरबाद.
दराचा काय खर्च, लगेच किडनी विकायची बारी आली.
पाचशे करायचे.
शहाण्णव रुपयाचा घेतला.
चारशेचा ऐका ना, चारशे सामान घेतला, काय गिफ्ट बिफ्ट काय नाही का?
झाला ना, एक वर एक फ्री झाला, अजून काय नाही बस ना.
त्या तुम्ही कंपनी दिला तुमच्या.
मग चारशेच मार, चल मग.
हे त्याला
चार चारशे मार.
कंपनीने काही नाही दिला बघ, तिथे कंपनीच्या लिहिलेलं आहे वागे.
हे बाय, हे बाय, यांनी सांगितलं मला चारशेच मारायला.
आम्हीच दिले.
मोबाईल ठेवणार असेल.
का?
चला कमी झालं.
मग आठ रुपये वाचवलं खरोखर. यो पण
सबस्क्रायबर
तुमच्या साईडचाच हो का?
आठ रुपये वाचवले आहेत बघ. आता ते भविष्यात तुला काम येतील कधीतरी. एक रुपयात घर भेटतो तर आठ रुपयात तुला
यो, आठ घर भेटतो.
आठ घर.
अजून काही इच्छा नाही होत जायची.
ही घेत- ही त्याचं हेझलनटचे किती रुपये?
दोनशे चाळीस असेल. हातात धरायला तिथे.
हातात घेऊन परत ठेवायला लावली पोरीला.
बायकोला नको नाराज कर काय.
मी फायदा करून दिला का इथे ब्लॉग चालू आहे म्हणून ही घेतली बाबा घेतली.
म्हणून भेटले का? ही फ्रूट अँड नट्स वाली नाही
किती आहे? किती कराय
दोनशे चाळीस.
का अशी मोठी?
दो- काय काहीच नाही याच्यावर.
नाही.
दोनशे चाळीस म्हणजे
पाऊस का अजून थांबतच नाही. ब्लॉग पुन्हा चालू केला आपण.
ते फटाके फोडून देत नाही. फटाके
चला चला, आपली सुरुवात झालेली आहे इथूनच पुन्हा.
तुला स्मूदी पाहिजे?
आज आवरा नाही, आज आपण क्रेटा घेऊन चाललो आहे. अजून एक गाडी येते. ही बघा आमची दुसरी एक गाडी, सचिन मामाची किया. एका मागे एक सर्वजण चालल्यात गावाला आता दिवाळीसाठी. पण पावसाने खूप कहर केला, म्हणजे जरा आता नॉर्मल थांबला आहे, पण वाट लावले.
कहर केलाय.
तर जाऊया.
पाच काय?
देऊ मग मिक्स देते ना काजू कतली
आणि फायनली आम्ही पोचलोय माळा येथे.
थोडासा मिक्स असं यांना पण.
कियारा कियारा इकडे बघ,
तिला तिला एवढा आनंद झाला नुसते हसायला.
जा लवकर गाडीतून काढ.
गावाकडची मजा.
तेव्हा तेव्हा घरात
या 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 पल ना स्वप्नील मामा.
चालवशील, पावसात चालवशील.
हा, तिचा बघितला तरी म्हणा.
ती नुसती असते.
हा आमचा घरातला लहान मुलगा, खूप मजा येते त्याला. असा असा का असल्यावर.
केरची थार गाडी.
बाबू थार तुला थार.
फुल स्टॉक फटाक्यांचा. फटाक्या वाजवायचे कुठे, पाऊस पडतो तर.
भारी वाजते बघ ना.
दुकान मांडू घरातच वाजवा.
मग भारी नाही. जात नाही का जात नाही?
ए इथे घे, इथे घे. आता आता वाजल, आता वाजल.
जात पण येत मग या जात नाही रे सगळं.
त्या जोरात आपटायला लागते त्याला.
नाही जात नाही.
काय
जवळ पंधरा शॉटचा बॉम्ब आहे, लावून का?
हा
त्यामुळे मग पाऊस येतो.
बी बजा तुमची
अरे बापरे,
कियाराचा स्टॉक.
पोती, आमची पोती.
यार जा ना, एक पेटव या.
मी रॉकेट बघा किती आणलं.
बाय, तिथे तिथे पेटव, दिवा पेटव.
पाऊस पड पडतोय त्यामुळे घरात चक्री लावली इथं.
इथं एवढे फटाके आहेत.
कसं काय
लाग लाग इथं.
प्रदूषण.
आग बीग लागली, आखे फटाके चालती.
आपले आणलाय फुल.
तसं आपला कामच तसं असतं.
एवढ्या पावसात आम्ही त्याला फटाके वाजवतोय कसा.
मा- मा- माझा माल नेहमीप्रमाणे चांगला जातो माहिती आहे ना.
तुझा माल आणलेला नाही अजून आपण, आपला नंतर लेट आहे.
यो आहे रॉकेट
आण ना इथं पटकन.
हा रॉकेट आपला आहे.
काय रॉकेट कसं आहे ते मला पहिले बघायचं आहे, कारण रॉकेटच भेटली नाही.
चला चला चला, फुल पाऊस, लाईट पण गेली. आणि आता बघू आपण रॉकेट.
बाबू केअर बघाय लवकर. काय रे?
दिन दिन दिवाळी झाली.
तू-
आता घेऊन ना खुशाल निघली होती.
एक नंबर.
एकच का? एकच शॉट होता.
यो.
हो ना, तरी का लागत
हे गेल्या वर्षीच आहे का कसं?
नाही, यो आताचा बघा.
काय डायरेक्ट लावून
अरे गेल्या वर्षीचा भडाका.
ये तू फुलबाजी बघा अजून कसं बघा.
यार लवकर ये. यार.
दादा तुम्ही आम्ही तुझ्या कानात घाला असताना.
हा, याच्यात दम, याच्यात जरा दम आहे.
यो न- यो नवीन आहे ना.
ओ चप्पल घाला, चप्पल पाय खराब होती.
हंसिकाला या, हंसिकाला उठव ना.
आपण नवीन होता काढतो जाऊ दे.
तो लावा ना तो.
ए अरे दुसरा ना. रॉकेट एक नंबर जातो ते.
मस्त.
गुड मॉर्निंग सर्वांना, सर्वांना शुभ दीपावली. आज इथेच आहे आपल्या माला इथे रेडी वगैरे झालोय आणि आता नाश्ता करतोय. पूर्ण रात्र लाईट नव्हती, अजून पण लाईट नाही आहे. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूया पुढे पुढे काय एक्साइटमेंट असेल ते मी दाखवतोय. नाश्ता आलेला आहे आपला, चवली आणि रताळा. इथे सुद्धा हंसिकाने किल्ला बनवलाय. किल्ल्याचं नाव काय आहे या? डेंजर किल्ला बनवला एकदम पाण्यातला.
इकडे जे सी बी, ट्रॅक्टर, हंसिका एंटरप्राइजेस सगळं भाड्याने भेटेल इथं. इकडे आपली वीटभट्टी अजून चालू नाही झाली ती.
त्याला सांगितलं तसा तर ते बाबा.
मग
आज जेवण आम्ही बनवणार आहेत तिघजण.
काय काय ना काय ते आता या लागलं कोलगेट तोंडाला.
जेवण जेवण मी आज मी आणि येते आणि मम्मी तिघा जण जेवण बनवणार. कोणी तुम्ही आ- यायचं नाही का, आराम करायचा, आराम करतोय.
यांना यांना आराम.
आराम त्या बाबाला भांडी घासायला.
कोण कोण?
फिरून येतो आता आम्ही जरा
ये इकडं.
जरा फिरून येऊया आपण. माल्याला आल्यावर इथे एक फेमस जागा म्हणजे मठ. जरा दोन शब्द मठाबद्दल.
बालकनाथ बाबांचे मठ अतिशय अं, जागतिक दर्जा असलेला असा मठ आहे.
असलेले
आणि बा बालकनाथ बाबा, बालयोगी बालकनाथ बाबा.
बालकनाथ बाबा ना? हा,
बघाल तुम्ही आता पुढे.
तर आता तिथेच चाललो आपण, बघू. इथे नेचर कॅम्प पण आहे इथे, खूप सुंदर असा रस्ता पण खूप सुंदर आहे. एकदा सर्व सबस्क्रायबरला घेऊन मी इथे नक्कीच येणार आहे. आपला फार्म हाऊसचा काम पण इकडे चालूच आहे, पण तो तुम्हाला नंतरच दाखवेन झाल्यावर. आनंदाची बातमी, लाईट आता येणार.
लाईट आली.
इथे नेचर कॅम्प आहे.
इथे इथे हा.
पन्नास लाख लाख रुपये कोलाटणार माणूस तू.
हॅपी दीपावली.
हॅपी दीपावली.
कसं काय?
काय तिच्या आईला घाम फोडा. आता डोक्याने काय केलं, आकडी कुचवल्या कलकीची बेटाची मेन लाईन लटकत नाही, खेचून घेतली बावचन मारून.
हा
म्हणजे ते झाडा मेन लाईनच्या खाली अशी आली, लाईट चालू होल.
होईल ना
मग अरे मराठी पाली मराठी पाली लाईट नसल्या मग मेन लाईन नाही इथं.
का? मे मेन लाईन होती का? घे पटकन आणून घे.
हा बघा नेचर कॅम्प इकडे आतमध्ये. हा आहे इथे मंदिर आणि हा व्ह्यू बघा, मोठी नदी, याला मठ बोलतात इथे.
इथे ना.
खूप सुंदर असं ठिकाण आहे, काही लोकांना माहित पण नसले इथे.
तर
थांब रे, थांब, मला तयारी कर.
मंदिरात वगैरे का आम्ही गेलो नाही, नॉनव्हेज खाल्ला होता तर डायरेक्ट घरी आलोय.
ये देवा, थांब रे एक मिनिट.
घरी बघा असा कार्यक्रम चालू आहे इथे.
ओरड खायला काय काय हो?
पापलेट फ्राय, मुंडी. हे बघा इथे पापलेट आणि मुंडीचा चालू आहे.
रस्सा. आज आमच्याकडे चुलीवरचं जेवण स्पेशल मेनू आहे, पापलेट फ्राय आणि चुलीवरची मुंडी.
आणखी वाट लागली.
वाईट.
आणि वहिनीने आमच्या आठ दिवसाआधीच नवीन टॅटू काढलाय.
बोला चला.
वहिनी टॅटू दाखवा.
हा बघा ते सचिन मामाचं नाव काढला, खूप खूपच मोठा काढलाय तो. प्रेम प्रेम होत चालला इथं.
अहो बा, आज भाऊबीज निमित्त स्पेशल मेनू आहे आमच्याकडे.
हम्म
सगळ्यांनी जेवायला या आणि आस्वाद घ्या.
चालेल चालेल, चला आता आम्ही चाललोय पार्टीला. पार्टी करून आलो आणि पावसाने परत दुपारीच तीन वाजता हजेरी लावली आहे. फुल पाऊस चालू आहे परत, नको गेलाय पावसाने पण. हे बघा कपडे काढायला लावलेत मामीनी. भेटूया वगैरे करतो आणि भेटूया संध्याकाळी आपण. तर आम्ही थेट तुम्हाला संध्याकाळी भेटतोय. आता फटाक्या वाजवणार आहेत. नाही आमच्या आईला पण राग आलाय का तिचा लग्नामध्ये फोटो नाही काढलेला, तर आता तिचा इंट्रोडक्शन देतोय तुम्हाला. ही आमची माल्याची आई, ती काय बोलते फक्त बुऱ्या लोकांच्या सोबतच बोलते, फोटो काढतोस. सांग आता, सांग, बोल ना, बोल बोल इकडे बघ, हात कर मग. काय घासायला लावला दाखव तुम्ही, दाखव खाऊ काय तुझा. ही मशेरी घासायला लावले तिने. हा इथे स्टार्ट झालाय, ज्याला जे पाहिजे ते घ्या इथनं आणि चालू करा.
बोल ना आता.
पण बॉम्ब चालू केलाय, फुल इकडं चालू आहे माल.
होय, मी असा होतो इथं फक्त
हम्म कसा
दोनच.
हा लाव
हे ला- हे लाव इथं. ए जा- जातनी आहे का? जातनी जातनी आहे. थांब, एक आयडिया करायची आहे.
आहे.
दे ना.
हा ही बाई इकल.
आता मालेगावची लाईट ही गेलेली आहे.
मालेगाव.
नाही, हे जर असंच चालू राहिलं तर आम्ही दहा वाजता इथून निघून जाणार आहेत.
मालेगाव अतिशय सुंदर गाव.
काय सुंदर गाव नाही, लाईट नाही तुमच्या गावात.
याच्या ओळख आहे अशी, इतिहासात नाही गावाची ओळख आहे.
नहीं बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल.
काय नाही इतिहासात, फेल आहे गाव एकदम.
हे गावाचा इतिहास आहे. ती बाकी यार इकडे मम्मी, इकडे बघ ना.
बोला ना गाडी.
इकडे बघ ना.
नुसतं हसायचे गाव.
दिन दिन दिवाळी, गाई म्हशी गाई म्हशी कोणाच्या, कोणाच्या, लक्ष्मण कोणाच्या, आई बापाच्या.
लक्ष्मणाची.
अरे बोला ना सगळे.
अरे उद्या येत असेल तर काय बोलली त्या?
बॉम्ब लावला का?
हे वरती ठेव ना, वरती ठेव. त्याला काय नाही.
गंटूप माल.
या वाजणार नाही, या आले माझं नाव खराब कराल.
फल बॉम्ब येतो. संपली दिवाळी आमची आता.
तर भेटूया लवकरच, बाय बाय.
हे सद्दामचा माल आहे.